Haters been calling, my enemies stalling, my people been balling, my team we been wildin'. Counted 100, we use basic tools. Strategies moving where we gotta move. There wasn't no option, no time on the clock, and no setting it back. And we gotta get profit. I'm standing on top of the glory, the road. We was just rebels and do what was told. When they ask me,
तर मित्रांनो, सध्या मी आलो आहे लातूरमधल्या अष्टविनायक मंदिरामध्ये.
How we leveled up without us getting stuck. We just muscled up. This game spin, no one gotta tighten up, gotta muscle up, or you will get stuck in this game. Or you will get stuck in this game.
सागर घसरगुंडी खेळतोय गार्डनमध्ये. चलो, मी पण ट्राय करतो आता.
Yeah. While enemies falling, I'm balling on top of that mountain. I'm on and I'm calling my mama to tell her I'm good. I'm surrounded by family like back in the hood. I was falling from grace. I was.
आम्ही खातो आहे मावा जिलेबी. सागर घेऊन आला आम्हाला. खूप जास्त छान आहे गाईस.
Misunderstood. And the pressure will sit you right down, but I stood up. I mean what I say and I say what I mean.
Latur शहराचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालय लातूर हे लातूरचे ग्रामदैवत आहे. इथे महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते. 15 दिवसाची यात्रा असते. हे ग्रामदैवत फार जुनं आहे. वर्षभर मंदिराचा विकास होत गेला. सगळ्यांना नवसाला पावणार असं सिद्धेश्वर महाराज आहेत. बाहेर रत्नेश्वराचं मंदिर आहे, इथे सिद्धेश्वराचं मंदिर आहे. दोन्हीकडे पण गर्दी फार असते. हे हरगौरीचं मंदिर आहे. इथे महादेवाचा पूर्ण परिवार आहे आणि कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्वामींचं दर्शन महिलांसाठी असतं. बाकी इतर वेळेस महिला दर्शन घेत नाहीत, पण कार्तिक पौर्णिमेच्या वेळेस महिलांसाठी खास दर्शन कार्तिक स्वामींचं होतं. आणि आपल्या पूर्ण मराठवाड्यामध्ये फक्त आपल्या सिद्धेश्वर ग्रामदैवतामध्येच हे मूर्ती आहे. इथे गणेशजी आहेत, हे शंकरजी, पार्वती, नंदी, कार्तिक स्वामी, हा पूर्ण परिवार आहे महादेवांचा. साधारणतः ते शिलालेख आहे, त्याच्यावर उल्लेख आहे, 13व्या शतकातील हे मंदिर आहे. बाहेर रत्नेश्वराचं मंदिर आहे. सिद्धेश्वराच्या अगोदरचं जुनं मंदिर आहे. येथे प्रदोषला अभिषेक केला जातो.
Screaming, they just let me be. Be had to slow it down. What goes around
तर आम्ही निघालो आहोत या मंदिरातून. I hope तुम्हाला मंदिराचा इतिहास वगैरे कळाला असेल आणि पुजारी जे होते त्यांनी पण थोडा सपोर्ट दाखवला आणि थोडीशी माहिती दिली आपल्याला.
Around. Oh, the frequency different now. I was going through different rounds. Hey, it's crazy the progress is hitting now. Ain't no sitting and lost and Found, I found what I lost in a minute now. I was on the wrong path, I admit it now. My only option was to get it now.
I got it on boss and I learned from the losses. My failure was friendship, I saw it was costing. Started like everyone had certain tools. Only difference is I knew what to do. Now everyone calling when progress is stalling. My stock is missing, my life it ain't boring. Ain't no more hitting me up when you lose. When it's time to wake up, see you hitting the snooze.
When they ask me how we leveled up without us getting stuck, we just muscled up. This game spent, no one gotta tighten up.
हा नमस्कार, आपण सुंदर वडापाव दुकानात आलोय. तर ह्यांनी कसा व्यवसाय चालू केला, कुठून सुरुवात चालू केला, त्यांच्याकडून जाणून घेऊ.
1992 भूकंप झाल्यावर.
अच्छा, कुठले तुम्ही? किल्लरीचे आहेत का?
किल्लारी नाही, सोलापूर जिल्हा, वाघदुरी तालुका आहे.
हा. हा हा.
अक्कलकोट तालुका आहे.
सुरुवात कुठं लावला होता पहिल्यांदा गाडा?
भांडेगल्ली.
अच्छा.
भांडेगल्लीमध्ये चालू.
हा.
तिथून स्टेप बाय स्टेप करत अडचणी भरपूर आहे.
अडचणी काय काय?
लोकांनी तिरस्कार केला, इथं उभारू नको, तिथं उभारू नको. शेवटी देवाने बघितलं, तुम्ही गिऱ्हाईकांनी साथ दिले, तिथे थांबलो आता.
मग गाड्यातून दुकानात कोणत्या साली आलात?
98 साली.
98.
6 वर्ष लई तकलीफ केली.
अच्छा, आणि तुमची स्पेशालिटी काय आहे एवढा म्हणजे प्रसिद्ध आहे? म्हणजे आता ते भाडीपा चॅनल आहे, युट्यूब चॅनल, त्याच्यात पण तुमच्या वडापावचा उल्लेख झाला आहे आणि खूप लोक लांबून लांबून क्वालिटी म्हणजे.
क्वालिटी. Main quality.
अच्छा.
गिऱ्हाईकाची पसंत कसं पाहिजे तसं आपण देत गेलो गिऱ्हाईक.
Gotta muscle up, or you will get stuck in this game. Or you will get stuck in this game.